नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला एक दोन हजार पंधरा पूर्वीचा काळ आठवतो का, ज्यावेळेस आपण हिंदी डब पिक्चर बघायचो किंवा जे साऊथ इंडियन पिक्चर आहेत ते डब फॉर्मॅटमध्ये बघायचो. त्यांची एक स्वतःची आयडेंटिटी असायची, कारण ते साऊथ इंडियन मूवीज होते. पण दोन हजार सोळा नंतर ज्यावेळेस बाहुबली हा चित्रपट रिलीज झाला तो पॅन इंडिया होता. आणि पॅन इंडिया कशाच्या माध्यमातून होता, तर भाषेच्या माध्यमातून. म्हणजे लँग्वेज किती मोठं क्रिएशन करू शकते याचं सर्वात मोठं उदाहरण म्हणजे बाहुबली. आपल्या बाबतीत सुद्धा हेच आहे. यू पी एस सीच्या प्रिपरेशनमध्ये किंवा एम पी एस सीच्या डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्नच्या प्रिपरेशनमध्ये तुम्ही कोणती भाषा घेता हे सर्वात महत्त्वाचं आहे. कारण तुम्ही जे बोलता ते समोरच्यापर्यंत पोहोचतंय का आणि समोरचा जे बोलतो ते तुमच्यापर्यंत पोहोचतंय का हे खूप महत्त्वाचं ठरणार आहे. जसं की बाहुबलीने जरी पॅन इंडिया भाषा अवेलेबल केल्या असल्या तरी त्यांची स्वतःची भाषा बदलली नाही. त्यांनी सर्व भाषेमध्ये प्रदर्शित करताना साऊथ इंडियन भाषांना देखील तितकंच महत्त्व दिलं. त्यामुळे आपण दुसरं medium घेताना आपल्या medium लाही तितकंच महत्त्व द्यायचं आहे. कारण जरी तुम्ही मराठी medium स्वीकारलं तरी ते तुमचं लेखी भाषेसाठी असेल किंवा मेन्ससाठी असेल, परंतु तुम्हाला प्रिलिम ही इंग्लिशमधून द्यायची आहे. म्हणजे समोरच्याचंही medium आपल्याला स्वीकारणं आहे आणि आपलंही medium आपल्याला जपणं आहे. त्यामुळे कोणतं medium घ्यावं किंवा कोणत्या medium मधून मी प्रिपरेशन करू या सगळ्या डाऊट्सबद्दल आज आपण बोलणार आहोत. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, कोणतं medium घ्यावं या विषयावर आज आपण एक लेक्चर घेत आहोत. पहिली गोष्ट तर मराठी माध्यमातून प्रिपरेशन करावं का, तर नक्कीच करावं. इंग्लिशमधून करावं का, तर आरामात करावं. मी दोन्ही बाजूने फॉर्ममध्ये आहे, परंतु मी कसं ठरवू की माझ्यासाठी कोणतं medium सर्वात बेटर असेल, तर हे ठरवण्याचे काही निकष आहेत. ते निकष तुम्ही follow केलेत का? जर आत्ताच्या घडीला तुम्ही नव्याने medium ठरवत असाल तर हे लेक्चर तुम्हाला फायद्याचं ठरणारच आहे. परंतु ज्यांचं ऑलरेडी medium ठरवून झालेलं आहे ते सुद्धा चेक करू शकतात की त्यांनी जे medium ठरवण्याची प्रक्रिया follow केली ती बरोबर होती की चुकीची होती. पहिली गोष्ट, तुमचं ग्रॅज्युएशन कोणत्या medium मधून झालंय किंवा ग्रॅज्युएशनपर्यंत शिक्षण कोणत्या medium मधून झालंय. जर तुम्हाला आठवीपासून सेमी इंग्लिश आहे, पाचवीपासून सेमी इंग्लिश आहे किंवा तुमचं ग्रॅज्युएशन सायन्समधून आहे, तुम्ही प्रोफेशनल डिग्री गेन केलेली आहे आणि तरीसुद्धा तुम्ही मराठी medium चा अट्टहास धरताय, तर हा कोणत्या बेसिसवर ठरवताय हे पण पहा, कारण तुम्ही ग्रॅज्युएशन पूर्णतः इंग्लिश medium मधून पेपर लिहिलेले आहेत. त्याचबरोबर जर तुम्ही पूर्ण ग्रॅज्युएशनपर्यंत मराठी medium मधून प्रिपरेशन केलं आहे, जर तुम्ही बी ए असाल, ह्युमॅनिटीज बॅकग्राऊंडमधून असाल, तुमचा बी एला विषयसुद्धा जो आहे तो पण मराठीतून आहे, तरी देखील जर तुम्ही इंग्लिश medium चा अट्टहास धरताय तर हा कोणत्या बेसिसवर धरताय हे पाहण्यासाठी ग्रॅज्युएशनचा विषय, ग्रॅज्युएशनच्या माध्यमाचा विचार नक्की करा.
त्यानंतर दुसरा की तुमचा वैयक्तिक कल कोणत्या भाषेकडे आहे. बरेचदा विद्यार्थी मराठी भाषेतून शिक्षण घेतात, परंतु त्यांचा वैयक्तिक कल इंग्लिश नॉवेल वाचण्याकडे असतो, काही गोष्टी आर्टिकल्स वाचण्यामध्ये असतो, न्यूजपेपर वाचण्यामध्ये असतो, त्यामुळे इंग्लिशची अशी भीती राहिलेली नसते, फक्त त्यांचं medium मराठी असतं. या उलट काही विद्यार्थी इंग्लिशमधून प्रिपरेशन घेत असतात, परंतु त्यांची आवड ही मराठी साहित्याकडे, त्याच्या नॉवेल्स वाचण्यामध्ये खूप वेळा असते. त्याच्यामुळे त्यांच्याही मनामध्ये हा संभ्रम असतो की मी इंग्लिश घ्यावं की मराठी घ्यावं. जर तुम्हाला भाषा आवडते तर हा देखील एक निकष ठरू शकतो की कोणती भाषा तुम्हाला जास्त आवडते, मराठी आणि इंग्लिश. त्यानंतर तिसरा हा एक सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे. असं अजिबात करू नका की मला इंग्रजी येत नाही म्हणून मी मराठी घेतोय. या उलट मला मराठी येतं, खूप चांगलं येतं म्हणून मी मराठी घेतोय, किंवा मला इंग्लिश येतं आणि खूप चांगल्या पद्धतीने इंग्लिश येतं म्हणून मी इंग्लिश घेतोय. हा सर्वात मोठा निकष तुम्ही ठेवा. कारण तुम्हाला जर दोन्ही भाषा समसमान येत असतील, म्हणजे मराठी येतं पण माझं मराठी अगदी पाचवीपर्यंतच होतं, त्यानंतर मी इंग्लिश medium शिकलोय किंवा इंग्रजी माध्यमाचा प्रभाव माझ्यावर सर्वाधिक राहिलेला आहे, किंवा मी मराठीच येतं आणि मराठीमधूनच शिकलेलो आहे, फक्त इंग्रजी तात्पुरतं मी ग्रॅज्युएशन पुरतं घेतलं होतं. तर जर तुम्ही सेम लेवलला असाल दोन्ही भाषांच्या बाबतीत आणि ठरवू शकत नसाल तर मात्र इंग्रजीला प्राधान्य अधिक द्या, कारण त्याच्यासाठी पण पुढची कारणे आहेत. मी नक्कीच सांगेल, आपल्याला मराठीला सोडायचं नाहीये, मराठीला देखील प्राधान्य देऊ शकतो, पण या निकषांमध्ये जर बसत असेल तरच. त्यानंतर महत्त्वाचा विषय म्हणजे अवेलेबिलिटी ऑफ रिसोर्सेस. तुम तुम्हाला स्रोत अवेलेबल आहेत का तुम्ही ज्याच्यातून रीड करत आहात ते. आता सर्वात महत्त्वाचा मुद्दा M P S C descriptive झाल्यापासून बाजारामध्ये खूप सारे स्रोत अवेलेबल आहेत सगळ्या प्रकारचे, अगदी जी एस आणि ऑप्शनलमध्ये. तर याच्यावरून तुम्ही अगदी आरामात ठरवू शकता की मला इंग्लिशमधून करायचं की मराठीतून करायचं आहे. आणि इथे एक मुद्दा क्लिअर करतो, काही विषय असे आहेत की जे तुम्ही मराठीमधून प्रिपेअर करू शकत नाही किंवा करणं खूप डिफिकल्ट जाऊ शकतं, आणि अशा ठिकाणी इनोव्हेशन करायला जाणं म्हणजे तुम्ही स्वतःचा अटेम्प्ट वाया घालवताय. जसं की मी काही विषयांची नावं घेतो, अजून काही असू शकतात किंवा याच्यामध्ये नसूही शकतात, परंतु काही विषय आहेत जे माझ्यानुसार की मराठीमधून करण्यापेक्षा इंग्लिशमधून करणं खूप गरजेचं आहे. जसं की ऑप्शनलमधले anthropology, botany, chemistry, philosophy, psychology, physics, medical science, agriculture या विषयांमध्ये सातत्याने आपण पाहत आलोय की इंग्लिश medium चा बोलबाला जास्त आहे. मराठीमधून medium मधून प्रिपरेशन करणारे, मराठीमधून कोचिंग देणारे यांची संख्या फार कमी आहे. त्याच्यामुळे तुम्हाला इनोव्हेशन करायचं नाहीये किंवा इथे क्रिएटिव्हिटी दाखवायची नाहीये, कारण त्या क्रिएटिव्हिटीला तुम्हाला कॉस्ट बेअर करावी लागेल, ती म्हणजे एक वर्षाचा अटेम्प्ट, दोन वर्षाचा अटेम्प्ट किंवा तीन वर्षाचा अटेम्प्ट. यापेक्षा जे सुरळीत चाललेलं गणित आहे त्याला बिघडवू नका. जे विषय इंग्लिशमधून खूप चांगल्या पद्धतीने होऊ शकतात ते इंग्लिशमधूनच करा. आणि इथे मी एक क्लिअर करतो, नवीन विद्यार्थ्यांना कदाचित माहीत नसेल, तुम्ही जी एस आणि ऑप्शनल या दोन्हीसाठी medium वेगळं ठेवू शकता. म्हणजे एस ए आणि जी एसचे वन टू थ्री फोर हे विषय तुम्ही मराठीतून देऊ शकता आणि तुमचा ऑप्शनल इंग्लिशमध्ये ठेवू शकता. यू आणि हा ऑप्शन उलटा नसतो, हा याच पद्धतीने अवेलेबल असतो. तर हे बघा, फक्त मराठी साहित्याच्या बाबतीत हे उलटं होतं की तुम्ही इंग्लिशमधून जी एस आणि एस ए ठेवून मराठीमधून मराठी साहित्य हा विषय देऊ शकता, बाकीच्या बाबतीत हे उलटं होत नाही. तर ही एक गोष्ट तुम्ही लक्षात घ्यायला हवी. त्यानंतर तुम्ही जो विषय प्रिपेअर करत आहात, जो ऑप्शनल तुम्ही घेतलाय किंवा ओव्हरऑल यू पी एस सीमध्ये जो आपण प्रिपरेशनचा भाग म्हणतोय त्याच्यामध्ये आधी टॉपर किती झालेत तुमच्या medium याचा विचार नक्की करा. कारण टॉपरची अवेलेबिलिटी तुम्हाला आन्सर शीट्स प्रोव्हाइड करेल, कॉपीज प्रोव्हाइड करेल, त्याचा गायडन्स प्रोव्हाइड करेल, त्याने कोणते रिसोर्सेस, कोणते कोचिंग यूज केलं हे तुम्हाला सांगेल, ज्याच्यामुळे तुमचा अर्धा टाइम एक्सपेरिमेंटवरचा वाचेल आणि त्याच्यामुळे कदाचित तुमचा इयर ऑफ एक्सपेरिमेंटसुद्धा कमी होऊन जाईल. तर हे बघण्यासारखं राहील. त्यानंतर तुम्ही जो सगळ्यात पहिल्यांदा एसे लिहिणार आहात तो सुद्धा तुमची लँग्वेज डिसाईड करायला सर्वात महत्त्वाचा ठरू शकतो. जर तुम्ही एक वर्ष झालं यू पी एस सीचं मराठीतून प्रिपरेशन करताय तरी देखील एकही एसे लिहिले नसाल तर न आत्ताच्या आत्ता तुम्ही एक एसे लिहा, कारण त्याच्यामुळे तुमचा लँग्वेजवरचा होल्ड कळेल कोणत्या लँग्वेजकडे खूप चांगला आहे. कारण मराठी मला बोलायला येतं म्हणजे लिहायला येतंच आणि ते आकर्षक असेलच असं होत नाही. किंवा इंग्रजी मला लिहिता येतं बोलता येत नाही म्हणून इंग्रजी तुमचं खराबच असेल असा अर्थ होत नाही. इंग्रजी लिखाणातूनही तुम्ही चांगल्या पद्धतीने आर्टिक्युलेट करू शकता गोष्टी. त्यामुळे एसेचं मात्र एकदा तरी एकदा तरी रायटिंग करा. मग तुम्ही एक महिना प्रिपरेशन केलेले असो, दोन महिना केलेले असो, तीन महिना किंवा अगदी न्यूकमर देखील असो, त्याच्यामध्ये तुमची काठिण्यता ठरणार नाही, पण तुमची भाषा कोणती ठरवायची हे चूज करता मात्र नक्की येऊ शकतं. त्यामुळे एक एसे लिहा जो तुमचा इंग्लिशमध्ये असू शकतो किंवा मराठीतही असू शकतो, आपण त्याच्यावरूनही ठरवू शकतो. त्यानंतर कारण एसेचं रायटिंग हे जी एसच्या रायटिंगपेक्षा वेगळं येतं. एसेमध्ये लँग्वेज फ्लो मॅटर करतो, जी एसमध्ये पॉईंट फॉर्मॅटमध्ये या गोष्टी लक्षात येत नाहीत. तुम्ही बऱ्याच ठिकाणी ॲज it is use केलेले पॉईंट पुन्हा पुन्हा वापरू शकता, त्याच्यामुळे पाठ केलेल्या गोष्टींचा वापर जी एसमध्ये खूप वेळा होतो तितका तो इथे एसेमध्ये होत नाही, त्याच्यामुळे त्या गोष्टीकडे लक्ष देऊन पाहू. पुढची गोष्ट, ऑप्शनल मधलं मटेरियलबद्दल आपण बोललोच. ऑप्शनलचं मटेरियल कोणतं असावं, कोणत्या कोचिंग लावावा हे देखील तुमच्या अर्लियर टॉपर्सवरून डिसाईड होणार आहे, किंवा कोणता ऑप्शनल को कोणत्या ऑप्शनलचे कोचिंग्स किंवा मटेरियल आपल्याला खूप कॉम्प्रिहेन्सिव्ह हे देत आहेत त्याच्यावरून सुद्धा डिसाईड होऊ शकतं. त्यानंतर नॅशनल लेवलला अवेलेबिलिटी ऑफ रिसोर्सेस खूप अधिक असते. कोणत्याही विषयाचं रिसोर्सेस खूप अधिक प्रमाणात आणि चांगल्या प्रमाणात अवेलेबल असतं.
त्याच्यामुळे तुम्ही तो एक विचार करू शकता की इंग्लिश medium हे नॅशनल लेवलला खूप ग्रो झालेलं आहे, त्याच्यामध्ये अवेलेबिलिटी आहे, रिसोर्स चेक करणारे आहेत, तुमच्या टेस्ट सिरीज अवेलेबल आहेत आणि खूप सारं मटेरियल फ्रीमध्ये अवेलेबल आहे. तिथे ट्रान्सलेशनचा रोल तुमचा कमी होऊन जाईल, कारण मराठी विद्यार्थ्यांसमोरचा सर्वात महत्त्वाचा द्वंद्व असतो तो म्हणजे ट्रान्सलेशनचा. आणि विद्यार्थी as it is line translate करत बसतात, ती पण एक चुकीचं आहे आणि सुरुवातीच्या फेजपासून ट्रान्सलेट करतात, तर ते आपल्याला करायचं नाही आहे. तर इंटर नॅशनल लेवलला कोणतं medium बेटर राहील यावरून सुद्धा तुम्ही ठरवू शकता. पण एक गोष्ट लक्षात घ्या, नॅशनल लेवलला खूप साऱ्या चॉईसेस असतात. त्यावरून मला एक वाक्य आठवतं की तुमच्याकडे चॉईस नसणं ही समस्या आहे, पण तुमच्यासमोर खूप साऱ्या चॉईस असणं ही शोकांतिका आहे. आणि काही विषयांच्या बाबतीत हेच होतं, खूप सारं मटेरियल अवेलेबल असतं, त्याच्यामुळे कोणतं यूज करावं हे समजत नाही. त्यामुळे विद्यार्थ्यांनी या गोष्टीचा देखील पाठपुरावा केलाच पाहिजे. पुढचा महत्त्वाचा मुद्दा राहील तो म्हणजे maharashtra त एम पी एस सी आलेला आहे, एम पी एस सीने सब्जेक्टिव्ह पॅटर्न आणलेला आहे, त्यामुळे खूप साऱ्या कोचिंग्सने आता नवीन मटेरियल काढलेलं आहे जे मराठीमध्ये कॉम्प्रिहेन्सिव्ह लेवलला अवेलेबल आहे. त्यामुळे मराठीमधून प्रिपरेशन करण्यासाठी ही खूप सुवर्ण संधी आहे की खूप सारं प्रिपरेशन, खूप सारं मटेरियल याच्यातून आहे मराठीतून. त्याचबरोबर एम पी एस सीचा सब्जेक्टिव्ह पेपरसुद्धा मराठीतून होणार आहे. त्यामुळे तुम्हाला एक ॲडव्हान्टेज आहे की तुम्ही दोन एक्झाम सायमल्टेनियसली देऊ शकतात. अर्थात हा ॲडव्हान्टेज इंग्लिश विद्यार्थ्यांना सुद्धा आहे, परंतु मराठी विद्यार्थ्यांना जे बॅकअपवाली भीती होती की उद्या मी हे मराठीतून प्रिपेअर करतोय, हे मला यूज कुठं करता येईल, तर आता तो सेकंड यूज ऑप्शन म्हणजे एम पी एस सीच्या सब्जेक्टिव्ह पॅटर्नमध्ये तुम्ही यूज करू शकता. त्यानंतर एक गोष्ट लक्षात घ्या, माध्यम कोणतंही असो, तुम्ही इंग्लिशमधून प्रिपेअर करा, मराठीतून करा, तुम्हाला जे प्रिलिम द्यायची ती इंग्लिशमधूनच द्यायची आहे. खूप साऱ्या गोष्टी तुम्हाला इंग्लिशमधूनच रीड करायच्या, त्याच्यामुळे ना तुम्ही हे गोष्ट लक्षात घ्या की इंग्रजीमधून प्रिलिम करताना आपण बऱ्याचदा हे लक्षात घेतो की खूप सारं मटेरियल आपण जानेवारीपर्यंत इंग्लिशमधून वाचलेलं असतं, जानेवारी मेपर्यंत इंग्लिशमधून वाचलेलं असतं, त्याच्यामुळे आपलं इंग्लिश खूप चांगलं होतं मराठीपेक्षा, असंही अनेकांना अनुभव आलेला आहे. कारण ज्यांनी मेन्स आधी प्रिपेअर केलेली नाही, ज्यांचं असं ठरलेलं आहे की प्रिलिम नंतर मी मेन्स देणार आहे, ते टाकून बसतात मराठी medium, पण ऐन टाईमला लक्षात येतं की त्यांनी मराठी medium चं काहीच केलेलं नाही ऑप्शनल सोडता. त्यामुळे ही एक गोष्ट लक्षात घ्या की तुम्ही प्रिलिम इंग्लिशमधून करताय तर प्रिलिम करेपर्यंत तुमचं इंग्लिश खूप चांगल्या पद्धतीने विकसित होऊ शकतं. त्यामुळे हा एक महत्त्वाचा मुद्दा राहू शकतो. त्यानंतर इंग्लिशचे काही ओव्हरऑल फायदे आहेत, जसं आपण बोललो की availability of resources, coaching material, त्यानंतर टॉपर्स, या गोष्टींचा विचार केलाच जावा, नक्कीच केला जावा. त्यासोबत मराठीच्या फायद्यांचाही विचार केला जावा. जसं की मराठीसाठी पाठांतराची आवश्यकता खूप कमी असते. मराठी तुम्ही बऱ्याचदा एखादे शब्द, एखादी लाईन वाचली ती वेगळ्या पद्धतीने मांडू शकता, पण त्याचा आशय सेम राहू शकतो. त्यामुळे आशय आधारित लिखाणामध्ये मराठीचं वर्चस्व अधिक राहतं, ज्यांची ही बोलीभाषा आहे. तेच तुम्ही इंग्लिशमधून करू शकता जर तुमचं इंग्लिश खूप चांगलं असेल तर. त्यामुळे पाठांतराचा किंवा याचा लोड कमी होतो. अर्थात एक दुसरा लोड वाढतो तो म्हणजे ट्रान्सलेशनचा.
पण खूप वर्ड टू वर्ड ट्रान्सलेट करायचे नाही. खूप डिफिकल्ट वर्ड असतात, खूप नवीन पद्धतीने आलेले वर्ड्स असतात, जसे की गिग गिग इकॉनॉमी. आता गिग इकॉनॉमीसाठी तुम्हाला मराठीमध्ये ट्रान्सलेट करायची गरज नाही आहे. गिग अर्थव्यवस्था इतकं लिहिलं तरी खूप आहे. तुम्ही प्रत्येक वर्डला जर इतकं ट्रान्सलेट करत बसला तर त्याचा अर्थहीनता होऊन जाते, कारण जो चेक करणार आहे त्याने तितकं ट्रान्सलेशनवर एफर्ट्स घेतलेत का, की तुम्ही जे ट्रान्सलेट करून त्याला देताय ते त्याला समजतंय. तर या गोष्टीकडे एक लक्ष द्या. त्याच्यानंतर medium ठरवण्यासाठी सर्वात महत्त्वाचं तुम्ही एक गोष्ट करा, ज्यांचं अजून ठरलेलं नाही त्यांनी किंवा ज्यांचं ठरत आहे त्यांनी सुद्धा एन सी आर टीचे टॉपिक्स वाचल्यानंतर त्याच्या खाली जे काही क्वेश्चन दिलेले असतात ते क्वेश्चन्स एक अराउंड पंधरा वीस क्वेश्चन तुम्ही एक दोन आठवड्याच्या अंतरामध्ये रोज दोन दोन करून लिहा आणि ते लिहून झाल्यानंतर आम्हाला पाठवू शकता. ते चेक करून किंवा त्याच्यावर बोलून सुद्धा आपण ठरवू शकतो तुमचं medium कोणतं आहे किंवा कोणत्या medium तुम्ही घेऊ शकता. आणि हे क्वेश्चन लिहिताना तुम्ही दोन्ही माध्यमातून लिहा, मराठी देखील आणि इंग्लिश देखील, म्हणजे तुम्हाला लिखाणातल्या समस्या जाणवतील. बऱ्याचदा नोट्स मेकिंगमध्ये समस्या जाणवत नाही कारण आपण ॲज it is translate करत असतो, पण लिहिताना आपल्याला समस्या जाणवते की हे इंग्लिशमध्ये लिहिणं जास्त बेटर आहे मराठीपेक्षा किंवा मराठीमध्ये लिहिणं जास्त बेटर आहे इंग्लिशपेक्षा. त्याच्यामुळे माध्यम निवडीमध्ये लिखाण हा सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे, कारण तो डिसाईड करणार आहे तुम्ही आहात की नाही. आणि अठ्ठावीस दिवस कोणत्याही माध्यमातून प्रिपरेशन केलं, तुम्ही कंटिन्यू क्वेश्चन आन्सर रायटिंग केलं, दररोज चार चार क्वेश्चन, तुमचं त्या विषयामध्ये त्या माध्यमामध्ये वर्चस्व येऊन जातं. जेमतेम का होईना तुम्ही लिहू शकता. त्याच्यामुळे इमिजिएट घाई करू नका माध्यम निवडीची, कारण बऱ्याचदा विद्यार्थी एक दोन अटेम्प्ट झाल्यानंतर सुद्धा डिसाईड करतात कोणतं माध्यम घेऊ आणि कोणतं नाही. हा डाऊट सगळ्यांना असू शकतात. एक्सप्लोअर केल्याशिवाय मात्र डिसिजनकडे येऊ नका. तुम्हाला वाटतंय ना तुम्हाला इंग्लिश medium घ्यायला हवं, तुम्ही एक महिना लिहा, एक महिन्याच्या लिखाणानंतर ठरवा की मी इंग्लिश लिहू शकतो का. मराठी वाटतंय तर मराठी एक महिना लिखाण करा, त्याचं क्वेश्चन आन्सर रायटिंग करा, ते इव्हॅल्युएट करून घ्या आणि मग ठरवा की तुम्हाला medium कोणतं घ्यायचं आहे. अशा पद्धतीने तुम्ही medium डिसाईड करू शकता. धन्यवाद.